जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मामा, किती दिवस सेवेला आलाय?
आज 6 महिने चालू आहे.
होय, बर बर. कसं काय वाटतं इथं?
आनंद आहे, चांगला आहे, चांगलं वाटतंय.
आज काय विशेष आमोशाचं?
आज विशेष म्हणजे आमुष्याला कण्या आणि आंबील असते प्रसाद सकाळी. एक आता केली, जेवण केलंय, प्रसाद खाल्लाय.
बर बर. आरती किती वाजता असती काय?
आरती सकाळी 9ला आणि संध्याकाळी 9ला.
बरं, आज काय विशेष? सर्व पित्रे आमोशा आहे, तळ कुठं आहे काय?
वासुंद गावात.
बर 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 बर. तालुका?
तालुका वासुंद गाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा, हे आमदार साहेब आहेत. आमदार साहेब, सांगा माहिती जरा.
वासुंद्यामध्ये तळ आहे, कुरकुमच्या MIDC पासून 7 किलोमीटर, दौंड तालुका, पुणे जिल्हा. वासुंद्याची अशी परंपरा आहे की ही पूर्ण आपलं दुष्काळी भाग इथं आहे. बासुंदा, रोटी ह्या साईडला पाण्याचा पुरवठा, पाणी पुरवठा कमी आहे, तरी बी इथले भक्त भाविक समाधानी आहेत. ते कमी पाणी असले तरी सुद्धा त्यांच्यामधलं प्रेम बघून आज आम्हाला भरभरून आलं की त्यांनी कंस भाजून दाखवली. आणि ही माझी इच्छा आहे की ह्यांचं ही खाल्लेले कणसाचा उपकार कधी ना कधी मी फेडीन, ह्या भागात मी पाणी आणीन भविष्यात. मला
आता सगळे तुम्हाला आमदार म्हणतात, नक्की काय भानगड आहे?
हा?
सगळे तुम्हाला आमदार म्हणतात, नक्की भानगड काय आहे?
आमदार म्हणजे मी 2021ला पोटनिवडणूक पंढरपूरमधनं बी निवडणूक लढलो विधानसभा, तिथं बी माझा पराजय झाला. प्रत्येक यशाच्या मागं अपयश असतेच. प्रयत्न करत राहणे, प्रयत्न करणे, योग्य मार्गदर्शन घेणे कुणाचं तर, आणि प्रयत्न करत करत आपल्या यशाची पायरी गाठणे. पहिली पायरी अपयश आले म्हणून काय खचून जायचं नाही, त्यातनं मोटिवेशन घ्यायचं, काय तर आपल्या गोष्टी चुकतात ते प्रयत्न सुधारणा करायचं आणि ह्याच्यातून शिकत जाऊन आपलं यश गाठायचं हे ध्येय पाहिजे.
बरं, तुमचं एवढं मोठं स्वप्न आहे आमदार व्हायचं, तरी पण तुम्ही बाळूमामांच्या सेवेत येत आहे, कसं काय काय?
ही सेवा करणे ही भाग्याचं भाग्य लागते ही सेवा करणे. आणि बाळूमामाची कृपादृष्टी असेल, काही तर मागच्या जन्माचं माझ्यावर ऋण असेल, हे ऋण फेडण्यासाठी मी ही सेवा करतोय.
आता तुम्ही
कणीस खाता खाता सांगणं बी एक आनंद ह्याचा सांगू शकत नाही.
म्हणजे तुम्ही एवढं मोठं स्वप्न असून सुद्धा शेतकरी आहात आणि तुम्ही सेवेला येऊन एवढं सगळं सगळ्या गोष्टींचा तुम्ही आनंद लुटताय आणि तुमचा आमदार झाल्यानंतरच जी काय ध्येय आहे ते जरा तुम्ही सांगा.
ही तळागाळामध्ये जाऊन बघितल्याशिवाय, अडीअडचणी बघितल्याशिवाय, प्रत्यक्ष बघितल्याशिवाय, ग्राउंड लेवलला गेल्याशिवाय कळणार नाही की त्यांच्यात अडीअडचणी काय आहेत. अडीअडचणी आपल्याला त्यांच्यात वावरल्याशिवाय कळणारच नाही की सोन्याचे चमचे घेऊन वडीलधाऱ्यांच्या ह्याच्यामधून फक्त बोलायचं की मी आमदार होईल, खासदारचा मुलगा खासदार, आमदारचा मुलगा आमदार, नेत्याचा मुलगा राजकारणात. परंतु गरिबाचा बी एखादा सर्वसामान्य कुटुंबातला बी एक आमदार झाला तर त्याला गरिबाची की होईल, गरिबाची दया येईल, गरिबासाठी तो लढल झटल आणि शाश्वत त्याचं काम करेल. न कुणाचा भ्रष्टाचार म्हणजे न रुपया घेता, न काय करता, भ्रष्टाचार न करता फक्त जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून मी या क्षेत्राचा फोकस करतोय आणि मी आमदार होणार. आणि मी या कुठल्याही असू द्या दुष्काळी भागावर फोकस करून जनकल्याणासाठी ही सामाजिक प्रयत्न करणार.
बरं, रात्री आपण चर्चा करत होतो, रात्री तुम्ही ज्यावेळेस आलता मेंढी माऊलीला तुम्ही कंड घेऊन आलता, त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट बोलला की मेंढी माऊलीसाठी काहीतरी बोलला होता, तेवढं तुम्ही सांगा की जरा लोकांना कळू दे तुमचं ध्येय काय काय करायचं मेंढी माऊलीसाठी तुम्हाला आमदार होऊन. लोकांना आमदार होऊन स्वतःची घरं भरायची असतात किंवा मोठं व्हायचं असतं, कुणाला गाडी घ्यायची असते, कुणाला बंगला बांधायचा असतो, कुणाला जमीन घ्यायची असती किंवा काय कुणाचं दुसरं काय ध्येय असतंय अजून. पण तुमचं ध्येय मला पटलं रात्री, तर सांगून दाखवा तुम्ही का जरा.
आता माझं ध्येय सांगायचं कसं माहिती आहे का, प्रत्यक्ष मी हे मेंढी माऊलीवर होणारा अन्याय बघितला आहे, मेंढपाळावर होणारा हल्ले बघितले आहेत, प्रत्येक वेळेस मी उठा उठ उचललेले आहेत. मग माझी एकच इच्छा आहे, मुख्या प्राण्यावर तुम्ही हल्ले करता, तुम्ही एवढे क्वालिफाईड माणसं, शिकलेली माणसं, मुख्या प्राण्यानं तुम्हाला काय केलं आहे? तुमचं काय जमीन घेऊन जातेत का धान्य घेऊन जातेत का चारा उचलून घेऊन जातेत? त्यांना दोन घास चारलं म्हणून काय फरक पडतो? त्यांच्यावर अन्याय करता, मुख्या प्राण्यावर तुम्ही काठीनं मारता, त्यांना बोलता येत नाही म्हणून एवढी शिक्षा देता. मेंढकळे गरीब असतात, त्यांना अडचणी असतात म्हणून त्यांच्यावर बी बळजबरीनं हुकुमशाही करता, गुंडागिरी करता. ही मला कुठं तर माझ्या जीवाला सलतंय. मग ह्यासाठीच मी म्हणलं काल की मी ज्यावेळेस आमदार होईल त्यावेळेस मी पहिला मंत्रालयात आरक्षणाचा एक मुद्दा मांडेल आणि एक कायदा करून घेईन गेली. ह्या मेंढी माऊलीवर कोण अन्याय करेल, ह्या मेंढक्यावर कोण अन्याय करेल त्याला मी जन्मठेपची शिक्षा द्यायचा कायदा मुख्यमंत्र्याकडून आणूनच दाखवेन. नाही आणलं तर हा विरोध नाव सांगणार नाही.
बरं, आमदार झाल्यावर सर्वप्रथम तुम्ही कुठं भेट द्याल?
आमदार झाला तर मी प्रथम माझ्या आईवडिलाचं दर्शन घेईन, ज्यानं मला हे दुनियात दाखवले. आईवडिलानंतर माझे सद्गुरू चरणाचा स्पर्श करेन आणि बाळूमामाच्या आदमापुरात जाऊन मी तिथं समाधीचं दर्शन घेईन आणि नंतरच मी मंत्रालयाची शपथ घेईन.
ठीक आहे, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.